ए यार, आज काय मिळेल मग?
काय ना, आज पार्टी करायची. चला की मग पार्टी करू.
चला, let's go.
अरे करायची पार्टी मग, चला मग.
चला की मग. चला.
चला, डन.
देखो,
ते चिकन द्या मला.
मैं लोग अपना किराना ले चुका हूँ हम.
हे माझी नाही गाडी. ती तर आम्ही जाणार आहे.
तो अभी ये देखो चिकन, चिकन भी लेके आए और ये देखो सामान.
मला घरी जाऊ दे की. बसू घ्या ह्याच्यात, बसा.
यस.
हो, इतना इतना रह शिल्लक रह गया.
तो भाई लोग, आज हम पार्टी मनाने के लिए जा रहे हैं. देखो, तो अभी शंकर भाई और हम जा रहे हैं
पाया कुठं चाललोय आपण?
पार्टीला.
इकडे बघ की. पार्टीला.
आम्ही चाललेलो आहे पार्टीला, आपल्या शेडवरती चाललेलो आहे. तरी मी, शंकर आणि बाहेरचे तिघ जण आपण चाललेलो आहे. आता चिकन वगैरे सगळं घेतलेलं आहे मित्रांनो. आता आपण सगळं सामान घेऊन चाललोय शेडवर आणि तिथं पण आपण गेल्यावर एक रील शूट करणार आहे आपण, फनी शूट. तर तिथं गेल्यावर आपला उद्याच्याला व्हिडिओ येणार आहे आता. तरी सर्वांनी आपल्या अकाउंटला जाऊन फॉलो आणि लाईक करायचे. तरी भावांनो, आपण एक आता ह्या शाळेवर एक आता रील शूट करणार आहे परत त्याला थोड्या वेळ जाताना घरला. तर तो पण आता व्हिडिओ येणार आहे आता उद्याच्याला येईल तो. त्या शाळेवर आपण व्हिडिओ शूट करणार आहे.
आमची जुनी शाळा.
ही आहे आपली भावांनो जुनी शाळा, कपिलापुरीमधली जुनी शाळा. त्याच्यात आपण पाचवी ते दहावी शिकलेलो. काय ना करा, मी जिरवतो थोड्या वेळ थांब.
काय माझा यानं काय केलं, गाडी 100 रुपये घेतलं बरं का. त्यानं मला बाहेर बसेल पुढल्या माणसानं त्याला त्या गाडीला लावलं.
परत 100 आले.
माझ्याकडे गेला नाही, ह्याचं पेट्रोल सगळं ह्याचं.
बसलं पोट माझं.
जाऊ दे भावांनो, यांची भांडणं होतच राहणार आहेत. लाईक आणि फॉलो करा
हा.
आणि शेअर आदित्य करणार आहे. दाखला लवकर. दात्या दात्या, काय तिथं जाऊन झोपायचं नाही, लई पळायला लागलाय मोर मोर. असलं काय बाबा?
आतमध्ये कुठं चालला त्याच्या?
आतमध्ये कुठं चाललंय? ह्या हे लोलर येऊन इथं पसरलेला आहे मित्रांनो.
आड घालवलं.
हे
बाय लोक, भावांनो, पाणी संपलंय म्हणून बिर्याणीसाठी पाणी न्यायला आलोय मी आणि दत्ता. अरे ब्लॉग चालू, ब्लॉग.
लाईट आहे का?
बोर्ड बघा ना.
चाललोय भावांनो, आता पाणी घेऊन चाललोय. हे बघा बिर्याणीला पाणी कमी पडलंय.
तरी आता भावांनो आपण आलेलो शेडवर. तरी आता इथं आपण करणार होतो बिर्याणी. तर आता बिर्याणी आचार्य आदित्य गुडे आहेत, तर त्यांना विचारू आपण काय काय टाकलेलं आहे त्यांना. तर चांगली बनवतात ते बिर्याणी. तर चला त्यांच्याकडे जाऊया आपण.
आता सध्या तरी आम्ही बिर्याणी करत आहोत.
हो आचार्य, मोबाईल ठेवा की आचार्य. तरी आता आपण आदित्यकडे आलेलो आहे. तरी आदित्याला विचारत की तुम्ही बिर्याणीसाठी काय काय टाकलेलं आहे, त्यात मसाला कोणता कोणता वापरलेला आहे.
भावांनो पहिल्यांदा तेल ओतायचं, पुन्हा टमाटा कांदा मीठ टाकायचं, थोडं तळून द्यायचं, पुन्हा त्याला तेजपत्ता टाकायचा भावांनो, थोडा तळून द्यायचा. तळून झाला की पुन्हा मटनला मसाला बिसाला वगैरे लावायचे, वगैरे लागले पुन्हा त्यात पातेल्यात मस्तपैकी भावांनो बघा तुम्हाला धावतो आता पातेल्यात बघा असं टाकायचं भावांनो.
कॅमेरा जरा इकडे येऊ द्या.
हा भावांनो ते असं टाकायचं.
आणि तुम्ही इकडे भात शिजवून काय भाताचं काय केलेलं आहे
भाताला ती जरा थोडा मोकळा ठेवला, कारण जरा हवा पिला म्हणजे सुटसुटीत होतोय, नाहीतर ती गोळ गोळ होत्या भावांनो.
असं?
भावांनो चला थोड्या वेळ भेटू.
आपण चाललेलो आहे तर मित्र बसला दत्ता शिरतोडे, त्याच्याकडे चाललो. चला. तर आता तुम्ही इथं बिर्याणी खायला आलेला दत्ता, तर तुमच्या मनात काय आपुलकी काय इथं आलेला, कसं काय आलाय तुम्ही?
आता मी वाटच बघतोय कधी शिजतंय आणि कधी माझ्या पोटात जातंय ती बटर. ते बघुल्याकडे माझं लक्षच आहे फक्त, कधी शिजतंय आणि कधी माझ्या पोटात जातंय, एवढंच ध्येय फक्त.
मग तुम्ही नेमकं इथं मटण खायला आलाय का भात खायला आलाय?
मटन मटन फक्त लेग पीस.
पण इथं लेग पीस तर आता सध्या तर तीनच आणल्यात वाटतं, असं मला आता सूत्रांकडून माहिती कळालेली.
त्यातलं तिन्ही बी ती माझ्याच नावाचं लेग पीस आहे इथं.
पण आता दत्ता आणि माऊलीची मुलाखत घेतलेली आहे, तरी आता इकडे शंकर बसलेला आहे, त्याची पण मुलाखत घेऊया. चला. तरी आता तुम्ही चिकनचे पीस खाल्लेले आहेत, तरी तुम्हाला काय आता शिजले का नाही काय?
आता थोडं शिजायचं राहिलं आहे अनेक, पण रस्सा एक एक नंबर होता, एकदम टाईट बिर्याणी आता झाली का नाही, बिर्याणी एकदम एक नंबर लागणार आहे. आता आपण थोड्या वेळानं बसणारच आहे. बिर्याणी नुसता कांदा बिंदा लिंबू बिंबू आपण आणलंय, सगळं सगळं खायचं आपण एक नंबर.
आणि आता दत्ता म्हणत होता की तिकडलं ते तीन लेग पीस आणले ती एकटाच खाणार आहे, तर आम्हाला तुम्हाला काय, तुम्ही काय आता प्रतिक्रिया काय त्याच्यावर?
दत्ता म्हणतोय तीन, पण त्यातलं माझं दोन आहेत मेन गोष्ट, कारण की चिकन मी आणलंय म्हणल्यावर त्यातलं दोन तर माझंच असणार आहे, कारण की दत्ताला एक द्यायचा, गेल्या बारचीने भेटला नव्हता त्याच्या पाय. आता आपण थोड्या वेळाने बसल्यावर तुम्हाला दिसणार लेग पीस तुम्हाला.
आणि आता ह्या दोघात जी जंगी लढत सुरू झालेली आहे लेग पीस पाय, तर आता हे आदित्य पण एक राहिलेला आहे, पण त्याला जर विचारलं तर आपण आता आदित्यची मुलाखत घेऊया. तर चला आदित्य आले, चला तिकडे.
हस नको डुकरा.
तर आता आदित्य काय झालेलं आहे असं, तर तिथं मी दोघा आदित्य आपलं दत्ताची आणि शंकरची मुलाखत घेत असताना त्या दोघात लेग पीसमुळं भांडणं झालेत. काय तर 3 लेग पीस आहेत त्यामुळं. तर त्या 3मध्ये ते शंकर 2 घेणार आहे ना दत्ता 1 घेणार आहे, तर तिथं 3 गेलेत. तर तुम्ही काय करणार आहेत आता?
अहो पण मेन गोष्ट अशी, ह्यांना चिकन शंकरनं आणलेलं आहे पण ती चिकनमध्ये एक सुद्धा लेग पीस नाही. आता मी मगाशी चिकनला फ्राय करत होतो तेव्हा त्यात एक पण लेग पीस नव्हता. आता ह्यांची बिर्याणी झाली, यांची मजा बघू चला.